नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मस्साजोगचे पोहे. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग नावाचं एक छोटंसं गाव आहे. चाळीस वर्षापूर्वी तिथे एकही हॉटेल नव्हतं, एकही एस टी त्या ह मस्साजोग गावामध्ये थांबायची नाही. पण पोह्यांनी हात दिला आणि गावाचं नशीबच बदललं आणि आता गावामध्ये बहुतेक घरांमध्ये हॉटेलं झालेली आहेत. प्रत्येक हॉटेलचा मेनू मात्र एकच, पोहे. आणि हे चहा पोहे खाऊनच प्रत्येक एस टी आता गावाच्या बाहेर पडते. म्हणूनच मस्साजोग गावाचं नाव आता पोह्यांचं गाव असं झालेलं आहे. चला तर मग अनेक नेते आणि अभिनेत्यांनी नावाजलेले असे हे मस्साजोगचे पोहे कसे करतात ते पाहूया. सुरुवात करू. पोहे करण्यासाठी मी हे एक बाउल भरून जाडे पोहे घेतलेले आहेत. मीठ, हिंग, पाव वाटी मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत, तेल घेतले, कढीपत्ता आहे, साखर आणि ह्या मिरच्या आहेत, ह्या आपण अशा लांब लांब कापून घेतलेल्या आहेत. ती लोकं लांब लांबच कापतात, बारीक बारीक कापत नाहीत मिरच्या. लिंबू आणि हे दोन मध्यम कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. जिरं, हळद आणि राई. सुरुवात करूया. हे बाउलमधले पोहे मी हे धुवून दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत आणि आता हे प्लेटमध्ये काढून आपण थोडेसे असं पसरून ठेवणार आहोत, म्हणजे त्यातलं पाणी थोडंसं असं वारसंडून जाईल. आणि पोहे ओले आहेत तेव्हाच आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. नंतर आपण मीठ घालणार आहोत अंदाजाने, पण आता थोडंसं आपण पोह्यांमध्ये मीठ घालणार आहोत आणि थोडी हळद. मीठ आणि हळद आपण पोह्यांवरती चमच्याने पसरवून घेतलेले आहे. आता हे पोहे थोडा वेळ आपण पसरून घेऊया, ठेवूया. पाणी जरा वा वारसंडायला पसरून ठेवूया प्लेटमध्ये. गॅस लावूया आता. पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत. पॅन तापले, आता आपण तेल घालूया. तेल जरा सरस घालूया. तेल तापलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे घा आधी घालूया. हे मस्साजोगचे पोहे झटपट होतात. आता आपले शेंगदाणे थोडे तडतडायला लागलेत. राई घालूया थोडी, जिरं, मिरच्या घालूया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. कढीपत्ता घालूया. पोहे आहेत म्हणजे हिंग पाहिजेच, थोडं हिंग घालूया. आणि आता कांदा घालूया. कांदा जरा सरस घालूया, जास्त घालूया. ह्या मस्साजोगच्या पोह्यांमध्ये आपण कसा कांदा एकदम असा खूप जास्त शिजवून मऊ करून घेतो ना, तर हे जास्त कांदा मऊ करत नाही, थोडासा कच्चटच ठेवतात.
आता आपण पोह्यांमध्ये हळद घातलेली आहे म्हणून ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची फक्त फोडणीला. आणि कांदा जरासा मऊ होते, एकदम जास्त मऊ नाही करायचा आहे, थोडा मऊ होईल तोपर्यंत आपण हे करायचं. कांदा अर्धा अधिक शिजलेला आहे. आता आपण थोडंसं मीठ ह्या पोह्यांमध्ये घातलेलं आहे जेव्हा ओले केले तेव्हा, पण आता आपण थोडंसं आणखीन ह्याच्यामध्ये मीठ घालूया फोडणीमध्ये. म्हणजे मीठ तुम्ही अंदाजाने घाला, कारण मी थोडंच घातलेलं आहे त्यामुळे आपले पोहे हे होणार म्हणजे कमी ति खारट होतील, म्हणून आपण फोडणीमध्ये सुद्धा आपण घालूया. आणि मग आता काय करायचं माहिती आहे, हे जे पोहे मी सुकवलेले सुकवायला ठेवलेले प्लेटमध्ये ते मी एका कढईमध्ये घालून घेतलेले आहेत गोल. आता त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, गॅस जरा हळू करायचा आणि ही हे जे आपण मसाला केलेला आहे तो काढून त्याच्याऐवजी हे जे आपण पोहे कढईमध्ये घातलेले आहेत ते आपण त्यात ती कढई आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि हा मसाला आहे हा आता आपण या पोह्यांमध्ये घालणार आहोत. आणि आता हे सगळं छान ढवळून घेऊया आपण. म्हणजे आपण जे कांदे पोहे करतो तेव्हा फोडणीमध्ये पोहे घालतो, पण ह्याच्यामध्ये मस्साजोगची लोकं पोह्यांवरती फोडणी घालतात वरून. आता हे छान आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यावर झाकण ठेवून फक्त एक दोन मिनटं आपण वाफ घेणार आहोत. म्हणजे छान आपला मसाला जो केलेला आहे तो या पोह्यांमध्ये छान मुरेल तो आणि पोहे टेस्टी होतील आपले. दोन मिनटं फक्त छोट्या गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. दोन मिनटं झालेली आहे, झाकण काढूया आपण. छान पोह्यांना रंग आलेला आहे, पोहे झालेले आहेत आपले छान. आता झाक मी गॅस घालवते आहे, एक दोन मिनटं झाकण घालूया आणि नंतर आपण पोहे सर्व करूया. पोहे आपले तयार झालेले आहेत, सर्व करूया आपण मस्साजोगचे पोहे. आपले हे मस्साजोगचे पोहे तयार आहेत, गरमागरम आणि मऊ लुसलुशीत आणि चवदार.
ती लोकं पोह्यांबरोबर हा तिखट चिवडासुद्धा देतात, म्हणून मी पण दिलेला आहे त्याच्याबरोबर चिवडा. ही जरा चव पद्धत वेगळी आहे पोहे करण्याची. आपण फोडणीमध्ये पोहे घालतो आणि ती लोकं पोह्यांवरती फोडणी घालतात, चव वेगळी येते. एकदा करून बघायला हरकत नाही कधीतरी. माझे व्हिडिओज बघत राहा. पुढच्या शनिवारी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.